नमस्कार, मी केतकी चितळे आणि अ, तुम्ही जर का let's talk नवीन असाल तर तुमचं स्वागत आहे. इकडे आपण विविध टॉपिक्सवरती बोलतो, मग ते पॉलिटिक्स असो, ज्युडिशरी असो, फिलॉसॉफी असो, सायकॉलॉजी असो किंवा कविता असो फॉर that matter. आणि तसंच आज मी एक स्लॅम कविता अ, तुम्हाला प्रदर्शित करणार आहे. आता स्लॅम कविता म्हणजे काय हा प्रश्न मला बऱ्याच जणांनी विचारला. So slam poetry is a very famous in recent times when it comes to the English language. Slam कवितेमध्ये जनरली ती उपहासात्मक असते किंवा थोडक्यात अ, सांगायचं झालं तर मी जे व्हिडिओज करते ते एका कवितेच्या अ, रूपात मी सादर करणार आहे. अ, पण याच्यात आणि नॉर्मल जी आपली कविता असते त्यात फरक काय असतो, तर प्रत्येक कविता रचताना त्याचे काही रूल्स अँड रेग्युलेशन्स असतात, बरोबर? ट्रेडिशनल रूल्स आणि रेग्युलेशन्स असतात. अ, विविध प्रकारच्या कविता असतात, एकाच प्रकारची कविता नसते. पण स्लॅम कवितेमध्ये त्यातही असतात रूल्स अँड रेग्युलेशन्स, नाही असं नाही, पण जे ट्रेडिशनल जे रूल्स पाळले जातात ते स्लॅम कवितेत पाळले जात नाहीत. ह्याचे अ, ह्या कविता रचताना अ, गद्य पद्य सर्व मिक्स असतं आणि अ, थोडेसे ह्याचे रूल्स वेगळे असतात. सो हीच मी सादर करणार आहे. पण मराठीत कोणी मला आर्टिस्ट कधी बघ बघायला मिळालेले नाही आहेत. हो, बघायला, ऐकायला नाही. कारण या कवितेचं एक फार महत्त्वाची जी गोष्ट असते स्लॅम कवितांमध्ये ती म्हणजे स्लॅम पोएट्री, ती म्हणजे परफॉर्मिंग आर्ट्स आहे. इन the sense ती फक्त शब्दांपुरती सीमित नसते. येस, शब्द महत्त्वाचेच आहेत, त्यात काहीही डाऊट नाही आहे, पण त्याचबरोबर ते शब्द तुम्ही कसे डिलिव्हर करता. जसं ॲक्टिंगमध्ये कुठलेही आपण सिरियल्स म्हणा, फिल्म्स म्हणा, प्रत्येक ॲक्टर ॲज अन आर्टिस्ट तुम्ही डायलॉग कसा डिलिव्हर करता तेही महत्त्वाचं असतं ना. आणि त्याचबरोबर तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव काय असतात हेही तेवढेच महत्त्वाचे असतात. त्यामुळे स्लॅम कविता is a performing arts. नुसती कविता वाचून हृदयस्पर्शी वगैरे ती वाटत नाही. आणि हे सत्य आहे, म्हणजे कितीतरी मी स्लॅम आर्टिस्टना बघितलेलं आहे की ज्यांचे ज्यांच्या कवितांचे शब्द अप्रतिम होते पण ते ते परफॉर्म नाही करू शकले, त्यामुळे ती कविता फ्लॉप गेलेली आहे. त्यामुळे हिट किंवा फ्लॉप लगेच तुम्हाला कळतं <laughs> ॲज अन आर्टिस्ट.
एक नाटक सादर करतोय अशी ती कविता असते. त्यामुळे मी जर का कागद तुमच्या समोर ठेवला आणि म्हटलं ही माझी कविता आहे वाचा, तर ती तेवढी इफेक्टिव्ह होणार नाही जेवढी मी सादर करताना ती इफेक्टिव्ह होईल. I hope तुम्हाला ही स्लॅम कविता आवडेल. सो तर कवितेचे शीर्षक आहे महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. कवी कवयित्री विंध्यवासिनी केतकी चितळे देवी. <laughs> तर ठीक आहे, करूया सुरुवात. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. दाखवायला बांधले आहेत मावळ्यांचे फेटे. इकडे मावळे म्हणजे महाराजांचे जे मावळे होते ते ज्या पद्धतीनं फेटे बांधायचे तसे दाखवायला बांधले आहेत मावळ्यांसारखे फेटे, पण आपल्यावरती लादला जात आहेत कोणाच्या टोप्या? मुसलमानांच्या. आरक्षण देत आहेत त्यांना. चुली मोडल्या हजारोंच्या, ओरबाडले त्यांचे श्वास. का कशासाठी? तर फु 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 फुंकायला तुतारी. बहिणीवरील कन्याप्रेम पचवता आले नाही म्हणून हाती घेतले घड्याळ, पण त्याचे काटे दहा दहा अडकून आहेत तिथेच अजूनही. हात फक्त हलवत राहतो. मी मी म्हणजे असं हाय बाय, इलेक्शन झाले, आता आम्ही इथून फुटतो, बाय, अशा पद्धतीत म्हणत होते हो. तुम्ही पण काही आपलं. पण ऍक्च्युली विचार केला तर बाकी काही काम त्याला आहे तरी का? इंजिन एकदा चालले होते नाशकात, स्पीडही मस्त पकडला होता, पण ते जे काय गेले एकदा यार्डात बस, तिथूनच सर्व आवाजबाजी. रुळावर येईल का यावर्षी? त्यांचेच चुलत भाऊ, बाप चोरला, पक्ष चोरला, बाप चोरला, रडतात.
रोज बाप चोरला, पक्ष चोरला, बाप चोरला रडणारे मशालीनं स्वतःच्याच वडिलांच्या विचारांची राख करतायत पेटवून अनेक आगी. धनुष्य फिरतोय इकडे तिकडे स्वतःचेच टार्गेट शोधत. असं काय करताय? आम्ही बोलत नाही, करून दाखवतो म्हणणारे धर्मवीर बुरखा वाटप करण्यात आहेत बिझी. कमळ फक्त चिखलात उगवतो. वाह, या म्हणीला फार सिरियसली घेतलंय बहुतेक. नाही म्हणजे वक्फ बोर्डचा चिखल तयार करतायत की काय असं येतच ना मनी. बघूया सत्तेत आल्यावर तरी दिमाग की जली बत्ती असं होऊन शिकतायत का की कमळ सनातनी हिंदूंच्या स्वच्छ पाण्यातच शोभून दिसते, तिकडेच ते खुलते. असो, सर्वच भ्रष्ट म्हणा, पण इलाज नाही. अंधो में काणा राजा, बरं रंगही त्याचा भगवा म्हटल्यावर काय. पण एक मात्र लक्षात ठेवा, सामान्य माणूस आता वेडा उरलेला नाही. आणि आपले सर्वच सामान्य बंधू भगिनींनो, सर्व सनातनी बांधव भगिनींना आपल्याला एकत्र एकमेकांच्या मागे पुढे शेजारी व सोबत खंबीरपणे उभं राहण्याची गरज आहे काळाची, तेही एकत्र एकत्र जात पात सोडून. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र.